दिनांक 12 मे रोज सोमवारला बौद्ध पौर्णिमेचे औचित्य साधून मौजा राजेदहेगाव येथील इंदिरानगरमधील सतधम बुद्ध विहारामध्ये सभामंडपाचे लोकार्पण प्रेमभाऊ वनवे, जिल्हा परिषद सदस्य तथा माजी सभापती, जिल्हा परिषद भंडारा यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रेमभाऊ वनवे यांनी आपल्या भाषणातून सांगितले की, गावातील लोकांनी बौद्ध विहाराचा किंवा गावातील मंदिराचा उपयोग अभ्यासिका केंद्र म्हणून करण्यात यावा, तेव्हा कुठे आपण खरी जयंती महामानवांची खरी जयंती साजरी केली असे समजावे. प्रेमभाऊ वनवे यांनी आपल्या क्षेत्रातील जवळपास प्रत्येक गावात एक सभामंडप उभारला आहे. गावातील विद्यार्थ्यांना आग्रह केला की त्यांनी त्यांचा उपयोग अभ्यासिका केंद्र म्हणून करावा आणि आपले उज्ज्वल भविष्य घडवावे. सभामंडपाचे लोकार्पण करतेवेळी स्वाती हुमने, सरपंच राजेदहेगाव, ग्रामविकास हायस्कूलचे प्राचार्य रामटेके सर, पोलीस स्टेशन जवाहरनगरचे PSI Chute, माजी पंचायत समिती सदस्य अमित वसानी, पोलीस वरखडे, राऊत, मेश्राम यांच्यासह अनेक मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन किशोर कळंबे यांनी केले, तर आभार कळंबे यांनी मानले.